या जिल्हा परिषद आणि पंचायत समिती निवडणुकीच्या निमित्तानं येरोळमध्ये होत असलेल्या सभेला उपस्थित असलेले आपले सर्वांचे लाडके नेते, महाराष्ट्राचे भाग्यविधाते, लातूर जिल्ह्याचे माजी पालकमंत्री आदरणीय संभाजी भैया, व्यासपीठावर उपस्थित असलेले शिवानंदजी हैबतपुरे, आपले सर्वांचे मार्गदर्शक युवा नेते अरविंद भैया, आमचे मित्र सचिनजी हुडे, तालुक्याचे अध्यक्ष मंगेश पाटील, चेअरमन साहेब, तालुक्या <laughs> सॉरी तालुक्याचे अध्यक्ष माधवरावजी बिरादार आणि जिल्ह्याचे महामंत्री जिल्ह्याचे महामंत्री आदरणीय मंगेश पाटील, आमचे मार्गदर्शक आबा. हो, म्हणजे कायम तुम्हीच अध्यक्ष राहावं ही भावना आमची आहे. या ठिकाणी व्यासपीठावर उपस्थित असलेले येरोळ जिल्हा परिषदच्या उमेदवार लोंढेताई, आत्ताच उपस्थित झालेले साकोळ जिल्हा परिषदेचे उमेदवार वाघमारे सर, आमच्या येरोळ पंचायत समितीच्या उमेदवार मठपतीताई, आमच्या संजय आमच्या शिवपूरचे हिप्पळगाव पंचायत समितीचे उमेदवार आणि दोरवे साहेब, तुम्ही बोलता बोलता थोडं तुमच्याकडून राहून गेलं, म्हणजे ही कलांडीची लेखमाती आहे, ही तुमची बहीण आहे. आपले साकोळ पंचायत समितीचे उमेदवार मीना तुकाराम लांडगे ही ही वांजरवाडची लेखमाती आहे, मग ही एक बहीण आहे. म्हणजे दो नाही त्याने उपस्थित आहेत, दोन बहिणी तुमच्या या ठिकाणी उमेदवार आहेत. खरं तर भैया, ही निवडणूक अतिशय महत्वाची निवडणूक आहे आणि येरोळमध्ये एवढी मोठी सभा होती आहे याचं कारण असं आहे, येरोळमधल्या प्रत्येक मतदारांनी ही निवडणूक हातात घेतली आहे. याचं कारणच वेगळं आहे, कारण आज आपण महाराष्ट्रभरामध्ये पाहतो, देशभरामध्ये पाहतो, उमेदवारी द्यायची म्हणली तर कुणाला उमेदवारी देतात? तर आपल्या प्रत्येकाचं मत असं झालंय, उमेदवारी म्हणलं की आपल्याकडे पैसा लागतो, आपल्याकडे पाठबळ लागतं, पैसा असेल तरच उमेदवारी मागा. पण खऱ्या अर्थानं महाराष्ट्रामध्ये एक नवीन आदर्श निर्माण जर कोण केला असेल तर ते आदरणीय संभाजी भैयांनी केला. याचं कारण असं आहे, या तुळसाबाई लोंढेला उमेदवारी दिली आहे. हैबतपुरे साहेब, तुळसाबाई लोंढेकर किंवा त्यांच्या सासऱ्याकडे काय, तर त्यांच्याकडे एकच भांडवल आहे, त्यांच्याकडे ते भांडवल म्हणजे फक्त इमानदारी आणि प्रामाणिकपणा हेच भांडवल आहे. आणि काय बघून उमेदवारी दिली तर इमानदारी आणि प्रामाणिकपणा हे बघून उमेदवारी उमेदवारी दिली आहे. आणि राजकारणामध्ये हेच महत्वाचं आहे. आणि इमानदारी आणि प्रामाणिकपणाला उमेदवारी देणारं नेतृत्व कोण असेल तर अख्ख्या महाराष्ट्रामध्ये अभिमानाने सांगतो, एकमेव नेतृत्व सापडतं ते म्हणजे आदरणीय संभाजी भैया पाटील निलंगेकर.
अहो, तो साधा बूथ प्रमुख आहे आणि बूथ प्रमुखाच्या सुनाला उमेदवारी न मागता बोलावून घेऊन उमेदवारी देणारा नेतृत्व अरविंद भैयाचं आहे. म्हणून आपण सर्वांनी निवडणूक आपल्या हातात घ्या. आणि मला या गोष्टीचा आनंद आहे, दोन हजार दोन ला आपला तालुका झाला. तालुका झाल्यापासून येरोळ मधला गावचा एकही माणूस, येरोळचा नागरिक जिल्हा परिषद सदस्य अद्याप झाला नाही. सतीश, आपल्या समोर संधी आहे, येरोळचा जिल्हा परिषदेचा सदस्य झाला पाहिजे आणि तो पहिला सदस्य येरोळचा बूथ प्रमुख लोंढेची सून तुळसाबाई लोंढे ही खऱ्या अर्थानं जिल्हा परिषद मध्ये जाणार आहे आणि आपण बहुमताने त्याला पाठवायचे आहे. मित्रांनो, दोन हजार सतराला जिल्हा परिषद मध्ये परिवर्तन झालं. पहिल्यांदा एकोणीसशे ब्याण्णव ला लातूरची जिल्हा परिषद स्थापित झाली. तेव्हापासून दोन हजार सतराला जिल्हा परिषद मध्ये परिवर्तन झालं आणि खऱ्या अर्थानं जिल्हा परिषद ही सामान्य माणसाची असते हे दाखवून देण्याचं काम या मागच्या पंचवार्षिक काळामध्ये झालं. खरं तर कधी कधी संजय भाऊ आपल्याला आम्हाला वाटतं की आमच्यावर निसर्गाने फार मोठा अन्याय केलाय भैया. लोकांनी आम्हाला पाच वर्षासाठी निवडून दिलं होतं, पण आम्हाला साडेतीन वर्षच काम करता आलं, कारण दीड वर्ष मग आपल्या नशिबाला कोरोना होता. कोरोना कोरोनाही आणि आम्ही आता दोरे साहेब तुमचं जरा बरं चाललं, मामा आम्ही सभापती उपाध्यक्ष झालो आणि आपलं सरकार बी गेलं आणि कोरोना बी आला.
सेवेची सेवेची चांगली संधी मिळाली ती तुम्हाला.
खऱ्या अर्थानं कोरोना काळामध्ये सामान्य माणसाची सेवा आम्ही केली, पण सहा महिने आम्हाला घरातच बसावं लागलं. एक दीड वर्ष आमच्या ऑफिसच बंद होते. म्हणजे अशा अडचणीच्या काळामध्ये सुद्धा सर्वसामान्य माणसाची सोय झाली पाहिजे ही भूमिका या नेतृत्वाची होती आणि त्यांच्या नेतृत्वाने काम करताना आम्हाला आनंद झाला. पालकमंत्री विरोधी पक्षाचे होते, मी पशुसंवर्धन विभागाचा सभापती होतो. आपण जिल्हा परिषद मध्ये भैया इतका संघर्ष केला, पशुसंवर्धन विभागाला कधी निधी मिळत नव्हता, पण संघर्ष करून संघर्ष करून एक कोटी रुपये आम्हाला मिळाले. सचिन भाऊ, एकच कोटी रुपये पशुसंवर्धन विभागाला. मग आता एक कोटी रुपये द्यायचे कुठं? तर मी माझ्या तालुक्यामध्ये तीन दवाखाने भैया पशुसंवर्धन विभागाचे, एक उजडला, एक साकोळला माझ्या मतदारसंघामध्ये दोन आणि एक येरोळला, म्हणजे तेहतीस तेहतीस लाखाचे तीन दवाखाने आपल्या भागामध्ये आपण दिले. याचं कारण असं आहे, जेवण कुणाचं, भैया म्हणतात जेवण कुणाचं असलं तर वाढप्या आपला असावा लागतो. मग तिथं जेवण खऱ्या अर्थानं त्यावेळेस अमित देशमुख पालकमंत्री होते, पण वाढप्या आपला होता, म्हणून आपण पशुसंवर्धन विभागाचे दवाखाने या भागामध्ये करू शकलो. भैयाचं येरोळवर फार प्रेम आहे आणि हे तुळसाबाई लोंढेला अण्णांना उमेदवारी देण्यामध्ये सिद्ध झालंय. त्याच्या अगोदर सुद्धा प्रेम आहे. आम्ही कधी कधी भैयाला विनोदानं म्हणतो, भैया दहा दहा येरोळला आलो तर एकदा आमच्या साकोळला बी येत जावा.
म्हणजे मंगेश पाटील तसं साकोळवर बी आहे, पण येरोळ जरा अधिकच आहे आणि त्याच्यामध्ये आम्हाला दुःख नाही किंवा हेवा नाही, कारण येरोळ हे आमचंच गाव आहे. खरं तर येरोळला भैयाच्या माध्यमातून जर विकास कामं सांगायला गेले तर आपल्याला वेळ पुरा पडणार नाही. आता आपण पाहतो बस स्टँड पासून मच्छिंदर सभेपर्यंत यायचा रस्ता कसा येरोळचा, हा कधी झाला तर या दोन हजार सतराच्या नंतरच झाला. येरोळून कारेवाडीला जायचा रस्ता असेल, येरोळून जांभळवाडीला जायचा रस्ता असेल, येरोळून हनुमंतवाडीला जायचा रस्ता असेल, ही सगळी विकासाची कामं जर कुण्या नेतृत्वाखाली झाले असतील तर आदरणीय संभाजी भैयाच्या नेतृत्वाखाली झाले. अहो, प्राथमिक आरोग्य केंद्र, सर्वात देखणं प्राथमिक आरोग्य केंद्र येरोळला मंजूर झालं आणि सर्वात अधिकचा निधी येरोळच्या प्राथमिक आरोग्य केंद्राला मिळाला. ही सगळी विकासाची कामं कुणाच्या माध्यमातून झाले असतील तर आदरणीय संभाजी भैयाच्या माध्यमातून झालेत. आणि या विकास कामाला पुढच्या काळामध्ये गती द्यायचा असेल तर आपण येणाऱ्या सात तारखेला कमळ या चिन्हासमोरील बटन दाबावं अशी मी तुम्हाला विनंती करणार आहे. मित्रांनो, जिल्हा परिषदच्या माध्यमातून अनेक चांगली चांगली कामं झाली. आपण सगळी येरोळ मतदारसंघातली या ठिकाणी मतदार उपस्थित आहोत. भैया, खऱ्या अर्थानं घरणीचं पाणी लातूरला नाही गेलं पाहिजे. आता खरं तर मी आव्हान करणार आहे या ठिकाणी आपले बोळेगाव, धामणगाव, शिवपूर, थेरगाव, रापका, नागेवाडी, कारेवाडी या गावच्या प्रत्येक नागरिकाला एक आव्हान आहे की खऱ्या अर्थानं काँग्रेसचे जे कोणी उमेदवार असतील त्या भागातले तरी खरं तर भाजपच्या उमेदवाराला पाठिंबा द्यायला पाहिजे मंगेश पाटील. याचं कारण असं आहे, अरे तुम्ही पंचायत समिती सदस्य होऊन काय करणार आहात? काहीच करू शकत नाही. पण खऱ्या अर्थानं आपलं पाणी जर घरणीचं पाणी लातूरला गेलं तर आपल्या लेकराबाळाचं भविष्य उद्ध्वस्त होणार आहे. लेकराबाळाच्या भविष्याच्या भविष्याची ही लढाई आहे. आपल्या मुलाबाळाचं भविष्य सुरक्षित असलं पाहिजे. आपल्या घरणीचं पाणी आपल्यासाठी आहे आणि आपल्यासाठीच राहिलं पाहिजे. ही भूमिका कुणाच्या तर आदरणीय संभाजी भैयाची आहे. आणि काँग्रेसच्या नेतृत्वाची काय भूमिका? काँग्रेसच्या नेतृत्वाने काल महाराणा प्रताप नगरमध्ये भाषण केलं, ते जाहीर सभेत म्हणाले सहा महिन्यात घरणीचं पाणी लातूरला आणतो. अहो काय म्हणताय तुम्ही, सहा महिन्यात घरणीचं पाणी लातूरला आणता? आम्ही का झोपलोय का? आम्ही सुद्धा जागृत आहोत. काँग्रेसच्या उमेदवाराला विनंती आहे, अरे निवडणूक सोडा, निवडणूक पंचायत समितीची आहे. पंचायत समिती सदस्य होण्यापेक्षा आपल्या घरणीचं पाणी आपल्या शेतकऱ्यासाठी मिळालं पाहिजे. या भूमिकेसाठी तुम्ही एकत्र या आणि भारतीय जनता पार्टीच्या उमेदवाराला तुम्ही पाठिंबा द्या. आपण आपलं पाणी वाचू, आपला भाग वाचू, आपला भाग दुष्काळ करून तुम्हाला पंचायत समिती सदस्य होण्यामध्ये कुठलीही तुमच्यामध्ये खऱ्या अर्थानं ती गरज सुद्धा नाही.
मित्रांनो, भैया मला कधी कधी देवणी तालुक्याचं कौतुक करावं वाटतं. अरविंद भैया, देवणी तालुक्याचं कौतुक यासाठी आहे, मलाही देवणी तालुक्यात उमेदवारी पाहिजे होती, निवडणूक लढवावी इच्छा झाली होती. आम्ही देवणी तालुक्यात फिरलो, पण देवणी तालुक्याच्या कार्यकर्त्यांचं सगळ्याच पक्षाच्या बरं, भाजपच्या असतील, काँग्रेसच्या असतील, राष्ट्रवादीच्या असतील, त्यांचं कौतुक आहे. कारण सगळ्या कार्यकर्ते एकत्रित झाले आणि त्याने सांगितले की आम्हाला बाहेरच्या तालुक्यातला उमेदवार चालणार नाही, आम्हाला आमच्या तालुक्याचाच उमेदवार पाहिजे. सगळ्या देवणीच्या लोकांनी आम्ही कौतुक केलं त्यांचं, आम्ही माघार घेतली नाही, आम्ही माघार घेतली आणि मान्य केलो. खऱ्या अर्थानं तिथल्या भूमिपुत्राला न्याय मिळाला पाहिजे. मग आता आपल्या लोकांना वाटलं पाहिजे का नाही आपल्या भूमिपुत्राला न्याय मिळाला पाहिजे? अरे देवणीच्या लोकांनी ठरवलं की बाहेरच्या तालुक्यातला उमेदवार आमच्या तालुक्यात चालणार नाही आणि वलांडीच्या लोकांनी इथे का उभं राहावं, का उभं राहायचं तुम्ही? आणि आम्ही वलांडीच्या लोकांना मतं देणार नाही. एकदा दिलतो तुम्हाला, आमदार केलतो, आमदार तुम्हाला केलो, आता तुमच्या पुरीला जिल्हा परिषद सदस्य, हे चालणार नाही. कारण आमच्या येरोळची सून, आमच्या येरोळची सून तुळसाबाई लोंढे ही जिल्हा परिषद मध्ये गेली पाहिजे. ही भूमिका आमच्या तालुक्याच्या, आमच्या येरोळ मतदारसंघाच्या, आमच्या येरोळच्या. म्हणून मित्रांनो, खऱ्या अर्थानं आपण येणाऱ्या सात तारखेला कमळ या चिन्हासमोरील बटन दाबावं अशी तुम्हाला मी विनंती करणार आहे. विषय अनेक आहेत. खरं तर भैया, काल फेसबुकला आंबुलग्याचं भाषण आम्ही ऐकत होतो. म्हणजे अशोक भैया भाषणामध्ये म्हणाले की आता गोट्याला पैसे लागलेले आहेत, गोट्याला गोटा गोटा गोट्याला पैसे लागले तर आमच्या जिल्हा त्याने जिल्हा परिषदला ज्यावेळेस होते तो गोट्याला पैसेच लागत नव्हते. काय भाषण तुमचं, म्हणजे त्या काळात गोटा ही योजनाच नव्हती, गोटा नव्हताच. दोन हजार सतराला दोरेसाहेब साक्षीला आहेत, मामा मामा सभागृहात नव्हते, पण सभागृहात सातत्यानं प्रत्येक जीबीमध्ये गोट्यावर मी बोलायचो. बोलायचं का दोरेसाहेब? प्रत्येक त्या मनरेगाचा जो कोणी तिथला गटविकास अधिकारी होता त्याला विचारायचं जिल्ह्यात गोटे किती झाले, त्यांना आढावा द्यायचं भैया दरबारला त्यानं सांगायचं जिल्ह्याभरामध्ये आम्ही फिरलो आणि दोन शेतकऱ्याला गोटे दिले. दरवेळेस भैया दर जीबी मध्ये माझ्याकडे इतिवृत्त आहेत, मी सांगू दाखवू शकतो. त्यानं सभागृहात सांगायचं जिल्हाभरामध्ये आम्ही दोन शेतकऱ्याला गोटे दिले. मग मी शेवटी बी त्याला कंटाळून एकदा म्हणलो, अरे त्या दोन शेतकऱ्याच्या नावन गावं सांग, दोन शेतकऱ्याच्या नावन गावं सांग. तर त्याला सांगितलं दोन्ही शेतकरी बाबळगावचे, दोन बाबळगावच्या शेतकऱ्याला ब्याण्णव पासून दोन हजार सतरा पर्यंत दोनच गोटे जिल्हा परिषदनं दिली ती, आणि ती दोन शेतकरी कुठले होते? बाबळगावचे होते. म्हणजे खऱ्या अर्थानं म्हणजे सर्वसामान्य प्रत्येक तालुक्यामध्ये गोटे मिळाले पाहिजेत ही भूमिका दोन हजार सतरा दोन हजार एकोणीसच्या नंतर समोर आली आणि गावागावातल्या लोकांना गोटे ही योजना असते हे आता कळालं. असे अनेक विषय जिल्हा परिषदच्या माध्यमातून समोर आले आणि सर्वसामान्याला न्याय मिळाला पाहिजे.
आणि सर्वसामान्यांची कामं जिल्हा परिषदच्या माध्यमातून झाली पाहिजेत. या अगोदरची जिल्हा परिषद म्हणजे दोन हजार सतराच्या अगोदरची जिल्हा परिषद खऱ्या अर्थानं देशमुखाच्या गडीभोवताली फिरणारी ते जिल्हा परिषद होती. ती जिल्हा परिषद सामान्य माणसाच्या दारात आणण्याचं काम आदरणीय संभाजी भैयाच्या नेतृत्वाखाली झालं आणि हेच काम आपल्याला पुढच्या काळामध्ये पुढे घेऊन जायचं आहे. आणि मित्रांनो, तुम्हाला मी विनंती करणार आहे, खऱ्या अर्थानं अनेक विषय आता परवा आपण पाहतो की शेतकऱ्यांना अनुदान मिळालं, आपल्या सर शिरणपाळ तालुक्यामध्ये सर्वात जास्त अनुदान मिळालं. भैया तुमचे अभिनंदन आहेत, तुमचे आभार आहेत, कारण आमचं खरं सांगायला गेलं तर सर्वात जास्त उत्पन्न सुद्धा आमच्याच तालुक्यात झाले, सर्वात जास्त अनुदान आमच्याच सोयाबीनला मिळाले आणि आता सर्वात जास्त भाव सुद्धा सोयाबीनला आहे. मग आता काँग्रेसकडे मुद्दाच नाही, काय बोलावं सोयाबीनच्या भावाबद्दल. आता त्याने अजून तीन हजारच भाव सांगले सोयाबीनला. सचिन भाऊ किती भाव सोयाबीनला? सहा हजाराला गेलाय, तरी बी काँग्रेसवाले तीनच हजार सांगले. म्हणजे खऱ्या अर्थानं त्यांचा अभ्यास सुद्धा फार कमी आहे. काँग्रेसवाल्याकडे मुद्दा नाही, फक्त घरणीचं पाणी लातूरला घेऊन जातो, सोयाबीनच्या भावाचं मागचंच बोलायचं आणि आणि अनेक विषय खऱ्या अर्थानं काँग्रेसकडे कुठलाही विकासाचा मुद्दा किंवा काँग्रेसकडे कुठला मुद्दा नाही. आपण भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून सामान्यातल्या सामान्य माणसाचं भलं झालं पाहिजे. आणि एक गोष्ट मला अभिमानानं सांगावी वाटते, मी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या चळवळीतला कार्यकर्ता आहे. बाबासाहेबांच्या आंबेडकरांच्या चळवळीतला कार्यकर्ता आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर म्हणायचे, शिका, संघटित व्हा, संघर्ष करा, लहान लहान मुलाला शिक्षण मिळालं पाहिजे आणि शिक्षणातून हा देश पुढे जातो, शिक्षणातून मुलाचं भवितव्य घडवलं पाहिजे. ही भूमिका बाबासाहेबांची होती, हा विचार बाबासाहेबांचा होता आणि हा या विचाराचं तंतोतंत पालन कोण करत असेल तर आदरणीय संभाजी भैया करतात. संभाजी भैयाने आम्हाला एकच सांगितलं, जिल्हा परिषद मधून, जिल्हा परिषदच्या माध्यमातून गावागावातल्या जिल्हा परिषदच्या शाळा सक्षम झाला पाहिजेत, जिल्हा परिषदच्या शाळेतलं शिक्षण हे दर्जेदार शिक्षण मिळालं पाहिजे. जिल्हा परिषदच्या शाळेत कुणाची मुलं शिकतात तर गावागावातल्या सामान्य गोरगरिबाची मुलं जिल्हा परिषदच्या शाळेत शिकतात. जिल्हा परिषदच्या माध्यमातून चांगलं शिक्षण जर मुलाला मिळालं तर पुढची पिढी घडणार आहे. पुढची पिढी घडायची असेल, संस्कारमय पिढी घडवायची असेल तर जिल्हा परिषदच्या शाळेमध्ये चांगलं दर्जेदार शिक्षण मिळालं पाहिजे. ही भूमिका घेऊन, हे विजन घेऊन काम करणार हे नेतृत्व आहे. खऱ्या अर्थानं संभाजी भैया एका निवडणुकीपुरता नाही, पाच दहा वर्षाचा नाही, तर पुढल्या पंचवीस तीस वर्षानंतर माझ्या तालुक्यातल्या मुलाचं भविष्य घडलं पाहिजे, माझ्या तालुक्याच्या मुलाला याच तालुक्यामध्ये रोजगार मिळाला पाहिजे. तालुका कितीही जमिनीमध्ये सुपीक असला तरी या तरुण मुलाची डोके सुपीक झाली पाहिजेत, हा विचार घेऊन काम करणारे हे नेतृत्व आहे. या नेतृत्वाला साथ देऊया. आपल्या गावची एक लेक माती, आपल्या गावची एक नागरिक, आपल्या गावची एक गरीब महिला जिल्हा परिषद मध्ये पाठवूया. आपण सर्वांनी संकल्प करा, येणाऱ्या सात तारखेला कमळ या चिन्हासमोरील बटन दाबा आणि आपल्या नेतृत्वाचे हात भरपूर भक्कम करा. आणि मी तुम्हाला एक या ठिकाणी सांगू इच्छितो, आपण सात तारखेला कमळाचं चिन्ह बट म्हणून बटन दाबलो तर मार्च मध्ये भैया लातूर जिल्ह्याचे पालकमंत्री म्हणून तुम्ही नक्कीच येरोळा याल असा विश्वास मला आहे. हा विश्वास या ठिकाणी व्यक्त करतो. आपल्या सर्वांचे आभार मानतो, इथंच थांबतो. धन्यवाद.